तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण आळंदी आणि गोपाल भाऊ बी सोबत आहे आपल्या. तर गोपाल भाऊचं ना आमचं ठरलं आज की चला जाऊ म्हणलं आळंदी, आणि फायनली आपण आलो आहे आळंदीमध्ये. तर मित्रांनो हो, खूप दिवस झाले होते मला, दोन तीन वर्ष झाले यायला. तर आज फायनली आपलं ठरलं, गोपाल भाऊला फोन आला त्याचा की आज जाऊ म्हणे आपण. मला जाऊ. गोपाल आला आपल्या रूमकडे आणि गोपाल आणि मी सोबत आलो मग. तर फायनली आता पोहोचलो आहे आपण आळंदी. गोपाल हो.
तर मित्रांनो, इंद्रायणी नदीच्या जवळच पोहोचलो आहे आपण. तर मित्रांनो, येथे आषाढी कार्तिकी भक्तजन येत असता आणि स्नान करत असता. असं पवित्र हे स्थान आहे. आणि एकादशी, भागवती एकादशी, आषाढी एकादशी भरपूर दुरून महाराष्ट्रातल्या भाविक भक्त इथे येत असता आणि आपलं स्नान येथे करत असता. हेच देवा त्या साईडनंच तिकून समोरच देवाची आळंदी हे स्थान आहे आणि माऊलीचं मंदिर इथूनच दिसतंय आपल्याला समोरच. आणि आपल्याला जाण्यासाठी हा समोरचा पूल, आपल्याला पुलावरतून जावं लागेल. तर मित्रांनो, मंदिराकडे जाण्याचा हा बारीक रस्ता आहे, बारीक शेरी आहे. याच मार्गाने आपल्याला जावं लागेल. समोरच आता त्या साईडनं मंदिर दिसतंय. तर मित्रांनो, इकडे हे मंदिर दिसतंच मला तिकून त्या साईडला मंदिर दिसतंय इकडे गोपाल भाऊ.
तर दोन तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे फायनली. गोपाल भाऊ पण सोबत आहे आपल्या. तो दोन तास लागलेले आहे पूर्ण मित्रांनो, खूप गर्दी होती. तर फायनली दर्शन झालेलं आहे आता.
तर मित्रांनो, हे अजान वृक्ष खूप वर्षांपासून इथेच आहे. तर असं म्हणता या वृक्षाखाली कोणी प्रा पारायण वगैरे वाचत असेल तर त्यांना पूर्णपणे स्मरणात राहतं आणि तर मनेभावे आपल्याला ज्ञानपण प्राप्ती होते असं म्हणलं जातं इथे. तर हे अजून एक वृक्ष आहे, त्याचं नाव आहे सुवर्ण पिंपळ. तर लोक मनेभावे आपली पूजा करत असतात आणि माऊलींच्या समाधीपासूनच्या पूर्वीपासून हे झाड आहे असं इथले भाविक भक्त म्हणत असतात. तर खूप मनेभावे लोक पूजा करत असतात. तर मित्रांनो, हीच ती पालखी माऊलींची. आषाढी वारीला आळंदी ते पंढरपूर ही पालखी मार्गस्थ होते. आणि मित्रांनो, आता सध्या ते सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि ही माऊली पालखी ज्ञानेश्वर माऊलींची आहे. तर मित्रांनो, दर्शन झालं आणि खूप थकलो आहे आज, दमलो आहे, आता खूप भूक लागली आहे. तर बघू काहीतरी खायचं भेटतं का कुठे. तर चला, खूप भूक लागली आणि मग काय मागवल्या आणि दोन मिसळ पाव आणि मिसळ कांदा मस्तपैकी. मित्रांनो, या मग जेवण करायला. गोपाल हो, मस्त चाललंय बरं.
मिसळ खाल्ले आत्ताच, पण मिसळ काहीच कामाची नाही होती. गोपाल भाऊला विचारून पाहतो, पुरी भंगार होती डायरेक्ट. तर जाऊ दे आता, काय विषय आहे, पोट भूक लागली होती, खावंच लागतं.
तर आज आपण आलो आहे आळंदी आणि मित्रांनो चांगलं दर्शन झालेलं आहे आणि म्हणजे दोन तास आम्हाला लागले पूर्ण. गोपाल भाऊ मी होतो सोबत आणि दर्शन मस्त झालेलं आहे. आणि आता आपण सप्ताह इथे समोरच सप्ताह बसलेला आहे, तर तिथे पण भेट दिलेली आहे, कारण तिथे कसं आहे सात दिवसात सप्ताह बसलेला आहे माऊलींचा. आणि विशेष म्हणजे इथे मला एक गोष्ट आढळली की जशा प्रकारे स्वच्छता पाहिजे होती आपली इंद्रायणी देवाच्या आळंदी येथे इंद्रायणी नदी काठूनच जाते मंदिराच्या, पण जशी प्रकारे स्वच्छता पाहिजे तसं प्रकारे स्वच्छता नाही आहे, खूप घाण आहे. त्याच्यावर सरकारचं बी लक्ष पाहिजे, मग आपल्या ट्रस्टचं बी लक्ष पाहिजे, माऊलींच्या ट्रस्टचं. आणि खूप घाण आहे मित्रांनो, म्हणजे मी बघितलं की अक्षरशः नदी एकदम खराब आहे. तिच्यावर जरा क- नियोजन असलं पाहिजे, याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जेणेकरून इथे कचरा व्हायला नको आणि पब्लिकनं पण थोडं काळजी घेतलं पाहिजे की जसं नारळ, फुलांच्या हारा त्या गोष्टी इथे टाकल्या नाही पाहिजे, जेणेकरून आपली इंद्रायणी स्वच्छ होईल. ते तुम्हाला मी एक सजेशन देतो. धन्यवाद. तो मित्रांनो जस्ट पोहोचला होताच घरी आणि आज खूप दमलो आहे मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो.